मुंबईत होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व होर्डिंगचे 8 दिवसात स्ट्रक्चरल ऑडिट करून स्टॅबिलिटी सर्टिफिकेट पालिकेला सादर करण्याचे निर्देश पालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी दिलेत. त्याचबरोबर पालिका क्षेत्रातील अनधिकृत आणि धोकादायक होर्डिंगचा शोध घेऊन कारवाई करण्यासाठी जाहिरात विभागाला तात्काळ सर्वेक्षण करण्याचे निर्देशही दिलेत. मुंबईतील दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून देण्यात आलेल्या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्यासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार पालिका अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीला उपायुक्त दिनेश तायडे, सहाय्यक आयुक्त रंजू पवार आणि जाहिरात कंपन्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. ठाणे महापालिका क्षेत्रात होर्डिंग लावण्यासाठी लहान मोठे असे 294 स्ट्रक्चर आहेत. या सर्व स्ट्रक्चरचं नियमितपणे स्ट्रक्चरल ऑडिट केलं जातं. मात्र आता त्यांच्या मालकांनी, कंपन्यांनी पूर्णपणे नव्यानं 8 दिवसात स्ट्रक्चरल ऑडिट करून स्टॅबिलिटी सर्टिफिकेट पालिकेला सादर करायचं आहे. त्यासाठी सर्व कंपन्यांना नोटिसाही बजावण्यात आल्या आहेत. स्टॅबिलिटी सर्टिफिकेट सादर न केल्यास नियमानुसार कारवाई करण्यात येईल, असं प्रशांत रोडे यांनी स्पष्ट केलं.